मित्रो, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे. ते महायुतीचं सरकार आता महाराष्ट्र सरकार म्हणून आपल्यासमोर काम करणार आहे. मी या सरकारला माझ्यासोबत असणाऱ्या युवकांच्या वतीनं विनंती करत आहे की आपण आमच्या युवा वर्गाला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यावं, ही आपल्याला नम्र विनंती आहे. आम्ही कधीही तुमच्या निवडणुकीच्या मध्ये तुम्हाला डिस्टर्ब होईल असं काही केलं नाही. आमचे युवक तुमच्या विरोधात कुठेही काम केलेले नाहीत. आमच्या युवकांना तुमच्या सत्तेबद्दलचा कुठेही रोष त्यांनी व्यक्त केलेला नाही. आता तुम्ही सत्तेवर आलेला आहात. आता सत्तेवर आलेले असताना आमच्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम द्यावं अशी आपल्याला विनंती आहे. बेरोजगाराच्या हाताला काम नसल्यामुळं अनेक युवकांचे लग्न होत नाहीत. अनेक युवकांना जीवनावश्यक गरजा पुरवण्यासाठी पैसा नाही आहे. अतिशय बेहाल त्यांच्या आहेत. माझी आता मुख्यमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून जो काही रोजगार दिलेला आहे तो अतिशय कमी विद्यार्थ्यांना तिथं तो मिळालेला आहे आणि जे मिळणारं मानधन जे आहे ते अतिशय तोकडं आहे. श्रीमंताच्या घरातला चहापाण्याचा रोजचा खर्च सुद्धा, एका दिवसाचा खर्च अनेकांच्या घरातला खर्चाला सुद्धा तेवढे पैसे पुरवत नाही. आमचा युवक महिनाभरामध्ये या कसं काय पोट भरेल, त्याची बायको, त्याचं लेकरू, याचा विचार आपण प्रामुख्याने करावा. तर 6,000, 8,000, 10,000 जे मानधन आहे, तर आपल्याला जीवनावश्यक गरजांना लागणारं जे काही जीवनावश्यक गरजा भागवण्यासाठी लागणारं पेमेंट, विद्यावेतन त्यांना द्यावं, ही आमची आग्रहाची कळकळीची विनंती आहे. कारण भारतीय संविधानानं कल्याणकारी राज्यव्यवस्था स्वीकारलेली आहे. महाराष्ट्रसुद्धा कल्याणकारी राज्य म्हणून ओळखलं जाते आणि मग या युवकांच्या कल्याणासाठी आपण काम करावं अशी आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे. मित्रो, केवळ आंदोलनाच्या माध्यमातून फक्त प्रश्न सोडवणे एवढाच हेतू आहे, दुसरा कुठलाही हेतू आमचा नाही. आम्ही आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की हा पैसा कसा उपलब्ध करायचा, तर समता हे सुद्धा भारतीय संविधानाचा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. पण काही जणांकडे प्रचंड संपत्ती, असं काही जणांना बोललं जातं की 95% लोकांकडे 5% संपत्ती आणि 5% लोकांकडे 95% संपत्ती. मग काही लोकांकडे जे प्रचंड संपत्ती आहे त्या संपत्तीवर तुम्ही कर लावा, चैनीच्या वस्तूवर कर लावा. इथं जीवनावश्यक वस्तूसाठीच मारामार आहे, तुम्ही चैनीच्या वस्तू कशासाठी स्वस्त ठेवायच्या, त्यावर कर लावा. असं म्हटलं जातं की शासनापासून निघालेला 1 रुपया प्रत्यक्ष कामावर 15 रुपये सुद्धा खर्च होत नाहीत. मग हे जो काही मध्ये जे चाललेलं आहे गळती, ती गळती थांबवा आणि यातून वाचलेला जो पैसा आहे आमच्या युवकांना द्या. युवकांना द्या म्हणजे मोफत द्या असं नाही, भीक नको काम द्या, भीक नको काम द्या, कामाचा मोबदला द्या, हीच आमच्या युवकाची आर्त हाक आहे. त्यामुळं आपल्याला विनंती आहे, महाराष्ट्राचं सरकार जे आता येत आहे ते युवकांच्या कल्याणाचं आहे अशी आमची भावना आहे. या युवकाच्या कल्याण साधेल अशी, कारण तुम्ही रोजगार दिलेलाच आहे. युवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून रोजगार दिला, त्या रोजगार दिलेल्या विद्यार्थ्यांना जे पेमेंट मिळायला पाहिजे ते वेळेवर पेमेंट मिळत नाही. तिथं रोज तिथे जी नोकरशाही आहे ती नोकरशाही ज्या तत्परतेनं काम करायला पाहिजे ती करत नसल्यामुळे महिना 2 महिने, मला सांगा, एक पगार असणाऱ्या लोकांना, त्या अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे, तुम्हाला एक महिनाभर नव्हे 4 दिवस जर पगार लेट झाला तर अस्वस्थ होता. या युवकांना आहेच किती, किती रुपये देता तुम्ही, तेवढ्या पैशामध्ये त्यांचं काय भागत नाही अजून, ते पण वेळेवर देत नाही. हे तातडीनं काम करा, म्हणजे तुम्ही हलवा, यंत्रणा हलवा, जिथं काम करतायत ना तिथपासून, जिथं पेमेंट करताय ना तिथपासूनची यंत्रणा तातडीनं हलवा आणि या युवकांना तुम्ही वेळेच्या वेळेचा पगार द्या. नाही, आम्ही काही अजून कुठे हे आंदोलन केलं नाही, आम्ही कोणालाही अजून उपोषण केलेले नाहीत किंवा साधं निवेदनसुद्धा अजून आम्ही तुम्हाला देत नाही आहेत, दिलं नाही. आता सरकार आल्यानंतर आम्ही सरकारला विनंती पहिल्यांदा करणार आहोत आणि त्यानंतर जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक जिल्ह्यातून निवेदन देणार आहोत. शांततेच्या मार्गानं आणि विधायक मार्गानं हा लढा असणार आहे. आणि या लढ्याच्या नावानं कोणी जर काही बेकायदेशीर मार्ग अवलंबत असेल तर ते त्यांचं शासनाने आणि प्रशासनानं बघून घ्यावं. आमचा लढा मात्र सनदशीर, कायदेशीर, संविधानानुसारच असेल. कुठेही इथला लढा हा अन्य मार्गाने जाणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. तर म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की शासनाने आमच्या या युवकांच्या साध्या मागण्या आहेत की ह्या जे युवक लागलेले आहेत, ज्यांचं काम चांगलं आहे, ज्यांची तिथं गरज आहे, तिथं त्यांना ठेवा. ज्या काही नवीन जागा निघणार आहेत तिथं आमच्या ह्या युवकांना तिथं समाविष्ट करून घ्या, परमनंट जॉब द्या. यांचं पेमेंट जे आहे 6,000 8,000 किमान त्यांच्या जीवनावश्यक गरजा भागेल एवढं पेमेंट तुम्ही दिलं पाहिजे. म्हणून आपल्याला हे पेमेंट किमान 20, 30 आणि किमान 50,000पर्यंतचं हे पेमेंट आपण करावं. त्यांना 8 तास काम करून घ्या, 8 तास काम करून घ्या त्यांच्याकडून. काम करायला आमचा युवक कुठंच कमी पडत नाही, तर काम करून घ्या आणि हे एवढं जीवनावश्यक गरजा किमान भागतील एवढं त्यांना पेमेंट द्यावं अशी आमची एक विनंती आहे. आणि ते वेळेवर पेमेंट द्यावं. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे या युवकांना जे काही त्रास होत आहे, जो या त्रास होण्यासाठी त्याच्या सुरक्षिततेसाठी त्यांना कुठेही अपमानित होणार नाहीत याची काळजी घेण्यासाठी शासनाने व्यवस्था करावी. कारण हे युवक महाराष्ट्राचे सर आहे, तुमचेच युवक आहे ते सगळे. तुम्ही मायबाप आहात. सरकार म्हणजे या युवकांचं मायबाप आहे. या मायबापाने आपल्या लेकराची जशी काळजी घेतली पाहिजे तशीच आमच्या या युवकांची काळजी घ्यावी अशी आपल्याला हात जोडून विनंती करून मी प्रोफेसर डॉक्टर hanumant bhopale आपल्याला विनंती करत आहे या युवकांच्या वतीनं की यांना आपण रोजगार द्यावो. ज्या ठिकाणी उद्योग व्यवसायामध्ये काही जणी इंटरेस्टेड असतील असणाऱ्या युवकांना त्या संदर्भामध्ये सहकार्य करण्याचं धोरण आपण व्यापक स्वरूपामध्ये राबवावं. कारण इकडे आर्थिक समतोल, कारण एकीकडे आपण जर बेकारी ठेवली, बेरोजगारपणा ठेवला तर या देशामध्ये समतेचं सूत्र आपल्याला पाळता येणार नाही. म्हणून बिना कामाचा, काम हाताला नसणारा युवक ठेवू नये यासाठी आपण ग्राम पातळीपासूनचं सर्वेक्षण करावं आणि ज्यांच्यामध्ये जे जे स्किल आहे त्या त्या स्किलनुसार त्यांना काम द्यावं. जिथं ज्यांचा उपयोग होईल तिथं त्यांचा उपयोग करून हे महाराष्ट्र उज्ज्वल करावं. आणि हे युवक जर मी तुम्हाला सांगेल या सरकारला, युवकांना जर तुम्ही सोबत घेतलं तर तुमच्या सरकारला 50 वर्षे सुद्धा भीती बाळगण्याचं कारण आहे. तुमचं सरकार राहील. युवक जर तुमच्यासोबत असतील तर तुमचं सरकार राहील. युवकांच्या आरक्षणाचा लढा का अशामुळे? का हाताला काम नाही म्हणून हा लढा आहे. तुम्ही सगळ्यांना समाविष्ट करून घ्या. समाविष्ट करून घेण्याचं धोरण जर तुमचं असेल आणि काहीच नाही, तुम्हाला सांगतो, ह्या संपत्तीचं जर वितरण योग्य पद्धतीनं करण्याचं शासनाचं धोरण जर असेल तर या युवकांना काम देणं काहीच अवघड नाही. ते काय फुकट पैसे थोडंच मागायलेत आणि फुकट पैशाच्या मागणाऱ्या काही गोष्टी इथं नाही आहेत. आम्ही दुसऱ्या तुम्ही कोणते धोरणं राबवावे त्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. तुम्ही सरकार आहात, सरकार काय काय धोरण राबवते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने राबवावं. पण आम्ही या आजच्या मागणीमध्ये आमची एवढीच मागणी आहे की युवकांना सुरक्षित अशी आणि क्रियाशील राहील, त्याच्या खात्याला काम राहील अशी नोकरी आपण देऊन सहकार्य करावं अशी हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.